City News, वसा जनसेवेचा.
महायुतीनं दमदार विजय मिळवला असून महाविकास आघाडीचा धुराळा उडालाय. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये महायुतीचा जल्लोष सुरू असून बाप तो बाप रहेगा एकच गाणं वाजतंय. मलकापूर विधानसभा मतदारसंघात भाजपाचे चैनसुख संचेती यांनी सव्वीस हजार तीनशे सत्त्याण्णव मतांनी विजय प्राप्त केलाय. त्यांनी काँग्रेसचे राजेश येडके यांना पराभूत केलाय. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आठशे एक्केचाळीस मतांनी विजयी पताका फडकवली असून महाविकास आघाडीच्या उबाठा गटाच्या उमेदवार जयश्रीताई शेळके यांना त्यांनी पराभूत केलाय. चिखली विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या श्वेताताई महाले यांनी काँग्रेसच्या राहुल बोंद्रे यांना पराभूत करत तीन हजार दोनशे एक मतांनी आघाडी घेतली. सिंदखेड राजा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार मनोज कायंदे यांनी बाजी मारली आहे. त्यांनी चार हजार सहाशे पन्नास मतांनी दिग्गज आमदार आणि मंत्री राहिलेले डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचा पराभव केलाय. शिवाय महायुतीचे डॉक्टर शशिकांत खेडेकर यांना देखील पराभवाची धूळ चारली आहे. मेहकरमध्ये उद्धव ठाकरे गटाचे सिद्धार्थ खरात यांनी चार हजार आठशे एकोणीस मतांनी विजय मिळवला असून सलग तीनदा निवडून येणाऱ्या शिवसेना शिंदे गटाच्या डॉक्टर संजय रायमुलकर यांना चारी मुंड्या चीत केलाय. तसेच येथेच डॉक्टर ऋतुजा चव्हाण यांना सुद्धा पराभव पत्करावा लागलाय. खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे आकाश फुंडकर यांनी विजयश्री खेचून आणत दोन हजार पाचशे सत्तेचाळीस मतांनी मताधिक्य घेऊन राणा दिलीप कुमार सानंदा यांना पराभूत केलंय. तसेच जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात भाजपाचे डॉक्टर संजय कुटे अठरा हजार सातशे एकाहत्तर मतांनी निवडून आले असून त्यांनी काँग्रेसच्या डॉक्टर स्वाती वाकेकर यांचा दारुण पराभव केलाय. ही असतील का पराभवाची कारणे? संविधान बचावचा काँग्रेसनं केलेला वार भाजपाला वाचवता आला नाही, परंतु यापासून भाजपानं धडा घेतला आणि महाविकास आघाडीचं फेक नरेटिव्ह कसं असतं हे वारंवार सांगत जनतेत प्रचार सुरू केला होता. यानंतर मध्य प्रदेशमध्ये लोकप्रिय ठरलेली लाडकी बहीण योजना आणून महायुतीने महिलांमध्ये उत्साह आणला, एवढा की मोठ्या प्रमाणावर महिलांनी बाहेर पडत मतदान केलं. महाविकास आघाडीनं तीन हजार रुपये देण्याचं सांगितलं तरी जे देतायत त्यांनी एकवीसशे केल्यानं महिलांनी त्यांच्यावर जास्त विश्वास दाखवला. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, पंतप्रधान मोदींनी एक है तो सेफ हैचा नारा दिला. त्यातच काँग्रेसला मुस्लिम संघटनांच्या पाठिंब्याच्या अटीचं पत्र व्हायरल झालं. या लोकांच्या नेत्यांसोबतचे फोटो व्हायरल झाले आणि हिंदुत्ववादी मते एकगट्टा महायुतीच्या बाजूने फिरली. जे महाविकास आघाडीच्या बाजूचे होते त्यांचेही मत परिवर्तन झाले आणि त्यांचीही मते महायुतीकडे वळली, अशी राजकीय जाणकार सांगत आहे. City News Buldhana.